NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचे शारीरिक शिक्षण महाविद्यालयात ज्येष्ठ प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी मुलीया यांचा सेवा गौरव सोहळा संपन्न. औरंगाबाद येथील मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचे शारीरिक शिक्षण महाविद्यालय येथील ज्येष्ठ प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी मुलीया यांचा महाविद्यालय येथील टेनिस कोर्टच्या मैदानावर सेवापूर्ती गौरव सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदींची उपस्थिती होती. हा सेवापूर्ती गौरव सोहळ्यातील सत्कारमूर्ती प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी मुलीया यांचा सत्कार करण्यात आला. श्रीमती मुलीया यांनी सेवेत असताना 30 वर्षे महाविद्यालयात सेवा केली व शेवटी औरंगाबाद येथील मराठवाडा सांस्कृतिक मंडळचे शारीरिक शिक्षण महाविद्यालय येथे उत्कृष्ट कार्य केले व दिनांक 31 डिसेंबर 2024 मंगळवार रोजी त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम महाविद्यालयातर्फे आयोजित करण्यात आला होता. त्यांनी अनेक खेळाडू घडवले, कर्तृत्वाचा चांगला ठसा उमटविला आहे आणि त्यांच्या या सेवा गौरव सोहळ्यानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून इफ्तिखार हुसेन टकसाळी, ॲडव्होकेट संकर्षण जोशी, माजी प्राचार्य डॉक्टर मतीन कादरी यांची उपस्थिती होती.
धन्यवाद सर. यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर मकरंद जोशी सर यांचं स्वागत डॉक्टर मुरलीधर राठोड सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर कालिदास तातलापूरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट संकर्षण जोशी यांनी केले.
मुरलीधर राठोड सर, प्लीज.
यावेळी प्राचार्य डॉक्टर मकरंद जोशी, मैदान प्रमुख doctor Rafiq Siddiqui, doctor Shatrunjay Kote, doctor Archana Giri, doctor Abdul Wahid, doctor Sagar Kulkarni, doctor Muralidhar Rathod, doctor Manisha Pawar, doctor Pallavi Munde, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदींची यावेळी उपस्थिती होती.
धन्यवाद sir. आपल्या महाविद्यालयात
NAVSURYA NEWS network, Aurangabad.
त्यांनी महाविद्यालयातील वातावरण, संस्कृती, शिस्त, वक्तशीरपणा हा खरंच मॅडमकडून आम्ही शिकलेलो आहोत. मॅडम आज आपली सेवेची 30 वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त होत आहे. प्राचार्य व इतर सर्व सहकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पत्र देण्याचं जे आहे की सर्वांमध्ये ठरलं होतं आणि एक तसं सन्मानपत्र जे आहे की आपल्या महाविद्यालयाकडून त्यांना दिलं जाणार आहे. तर त्या सन्मानपत्रावरती काय मजकूर लिहिला आहे, तर हा मजकूर मी आपल्यासमोर वाचून दाखवणार आहे. सन्मानपत्र. आजच्या सत्कार मूर्ती प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी मुलीया मॅडम यांचा सत्कार करायचा आहे. त्यांचा शाल देऊन हा सत्कार होत आहे. त्याचबरोबर सन्मान चिन्ह.
प्रोफेसर डॉक्टर मकरंद जोशी सरांना विनंती करतो की त्यांनी मॅडमला पुष्पगुच्छ द्यावं. त्याचबरोबर मोमेंटो आणि सन्मानपत्र यांचाही मॅडमनी स्वीकार करावा अशी विनंती मी त्यांना करतो. थोडंसं जवळ या प्लीज. फोटो काढणाऱ्यांनी अतिशय सुंदर फोटो काढायचे आहेत, नंतर मॅडमला द्यायचे आहेत आपल्याला फोटो. सुंदर असं लिखाण केलेलं आहे सन्मानपत्रावरती. आणि आपल्या महाविद्यालयाची परंपरा राहिलेली आहे की आपल्या महाविद्यालयामधून जे जे शिक्षक, शिक्षकेतर
तसेच काम करत असताना प्रवासामध्ये सपोर्टिव्ह लागत असतात. तसेच हे जे कलीग आहेत माझे सोबत काम करत असताना doctor Kalidas Tadlapurkar sir, doctor RV Siddiqui sir, Manisha Pawar, Archana Giri madam, doctor Wahid sir, doctor Murli Rathod sir, Pallavi madam, non teaching staff doctor Sagar sir, सर्व अनावधानाने आता एवढं मोठं बोलत असताना काही सुटायला लागलंय, कारण बोलण्यासाठी उभं केल्यावर थोडंसं गहिवरायला लागलंय. प्रवास एकट्याने होत नसतो, एकट्याने केला तर समाधी असते, पण सगळ्यांच्या सहकार्याने केल्यावर तो प्रवास असतो आणि तो सुख आणि दुःखाच्या आपण लोड सोबत घेऊन जात असतो. मला शुभेच्छा देण्यासाठी माझे विद्यार्थी, माझे कलीग, महाविद्यालय, माझे आदरणीय गुरु जे होते आहे डॉक्टर तादलापूरकर सर, मोठे आमचे प्राचार्य, पहिले प्राचार्य महाविद्यालयाचे. त्यानंतर मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष Ram Paturkar sir, Hemant Paturkar sir, Doibole sir, Shevtekar sir, हे सर्व ह्यांचा सर्वांचा वाटा आहे माझ्या एवढ्या मोठ्या यशामध्ये. आणि आवर्जून येणाऱ्या सामाजिक स्तरातनं सुद्धा आज आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी विविध स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात काम करतात.
जसे आज क्रीडा भारतीचे सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत, रायफल शूटिंग असोसिएशनचे शिरीष थत्ते सर असेल, हेमंत सर असेल, खो खोचे गोविंद शर्मा सर आणि बरेच वरिष्ठ आहेत इथे. आणि आमच्याच महाविद्यालयाचे बाहेर गावावरनं खास करून ह्या महाविद्यालयाचं देणं लागतं, ह्या महाविद्यालयाने घडवलं, त्यात माझा खारीचा वाटा होता. तरीही महाविद्यालयाने घडवलेला आहे, खारीचा वाटा आहे, तरीही माझ्या सन्मानार्थ इथपर्यंत आलेत. आणि विशेष करून 1982 म्हणजे आम्ही 72 पासून ते 82 पर्यंत सोबत असलेलो, आज तागायत सोबत आहोत, अशा जिल्हा परिषद कन्या प्रशाला 10वीचा वर्ग माझा ह्या ठिकाणी खास मैत्रिणीच्या सन्मानासाठी आले. ह्यापेक्षा मोठं सुख काय असतं, स्वर्ग सुख काय असतं, हे मी ह्या ठिकाणी अनुभवलेले आहे. आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करते की शिकवत असताना बऱ्याच जणांनी विनोद सांगितले, काही गोष्टी सांगितल्या, घेतलं हे सांगितलं, पण जसा विद्यार्थी घेत असतो शिक्षकाकडनं, शिकत असतो, तसंच या प्रवासामध्ये मी सुद्धा शिकतच होते. जसं डॉक्टर शेखर शिरसाट सर म्हणाले, प्रयोग केला हिंदीचा, ऑडिओ टीचिंग आपण म्हणत असतो, ते टीचिंग करत असताना काय म्हणाले होतं, टीचिंग एड्स वापरले पाहिजे. मग टीचिंग एड्स वापरत असताना बीएड.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.